राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये भाजपाने यश संपादित केलेलं आहे. आता त्याचवरून उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका निवडणूक घेऊन दाखवा असं आव्हान त्यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. या आव्हानामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणत्या पक्षाचे किती बलाबल आहे ही चर्चा आता रंगू लागलेली आहे. मागील मुंबई महानगरपालिकेमध्ये संख्याबळ किती होते, येणारी महानगरपालिका निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जाणार या आजच्या भागामध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. परंतु राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यामध्ये भाजपने यश संपादित केल्यामुळे येणारी मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंना जड जाणार का, हे सर्व आजच्या भागामध्ये आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात तिचा जागर. मुंबईतील अनेक वॉर्डमध्ये पंचेचाळीस ते पन्नास हजाराहून अधिक मतदार आहेत. मुंबई महापालिकेच्या क्षेत्रात दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकात लोकसंख्येत तीन पॉईंट सत्याऐंशी टक्के वाढ झाली. लोकसंख्येमध्ये झालेली ही वाढ आणि वाढते नागरिकीकरण या गोष्टीचा विचार करून प्रतिनिधित्व निश्चित करणे आवश्यक होते. त्याचमुळे दोन हजार एकवीसमध्ये दोनशे सत्तावीस वार्ड संख्या असणाऱ्या महापालिकेत मुंबईत एकूण दोनशे छत्तीस वार्ड करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु त्यानंतर आलेल्या एकनाथ शिंदे सरकारने महाविकास आघाडीचा हा निर्णय पुन्हा बदलून महापालिकेची सदस्य संख्या दोनशे छत्तीस वरून दोनशे सत्तावीस केली. सगळ्यात आधी आपण या आधीच्या निवडणुकीचा निकाल काय सांगतो हे जाणून घेऊ. दोन हजार सतराच्या निवडणुकीचा विचार केला तर मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस वार्डापैकी शिवसेनेला चौऱ्याऐंशी, भाजपला ब्याऐंशी, काँग्रेस एकतीस, राष्ट्रवादी नऊ, मनसे सात आणि इतर उमेदवारांना चौदा जागांवर विजय मिळवला होता. म्हणजे एकंदरीत मुंबई महापालिकेवर तत्कालीन महायुतीची एक हाती सत्ता होती. त्यावेळी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपने प्रथमच जोरदार मुसंडी मारली असून दोन हजार बाराच्या निवडणुकीत त्यांना फक्त एकतीस नगरसेवक निवडून आणता आले होते. त्यामुळे मुंबईत सत्ता स्थापनेसाठी एकशे चौदा हा जादुई आकडा असून शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली होती. त्यामुळे साहजिकच दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपा शिवसेनामध्ये महापौरपदी कोण बसणार ह्या मुद्द्यावरून चर्चा झाली. या उलट दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्या हातातून बरेच वार्ड दोन हजार सतराच्या निवडणुकीत गेले होते. मात्र त्यावेळी भाजप सहज महापौरपदी बसू शकत होती, परंतु शिवसेनेच्या फायद्यासाठी भाजपने मुंबईत भाजपचा महापौर करण्याची संधी सोडली. पण ह्याच उबाठा गटाने दोन वर्षापूर्वी भाजपसोबतची युती तोडून बदला घेतला असे विधान सोळा जुलै दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. तसेच महापौर पदाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की कोणत्याही प्रकारची तडजोड करून आम्हाला महापौर पदाच्या शर्यतीत उतरायचं नाही. त्याचमुळे मुंबई महापौर उपमहापौर निवडणुकीतून भाजपने माघार घेतली आहे.
तसेच हा निर्णय पारदर्शकतेच्या मुद्द्यासाठी आम्ही घेतल्याचे ही यावेळी फडणवीसांनी सांगितले होते. पण येत्या महापालिका निवडणुकीत भाजप कंबर कसून उतरणार आहे. तसेच महायुतीतील घटक पक्षही पूर्ण ताकदीनिशी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. त्यामुळे दुसरीकडे उबाठा गटाची राजकीय कारकीर्द पणाला लागली आहे. मुळात गेली पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. पण आता शिवसेनेतील फुटीनंतर होणाऱ्या या निवडणुकीत कोणाचं पारडं जड असेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सात मार्च दोन हजार बावीस मुंबई महानगरपालिकेतील महापौर आणि नगरसेवकांचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपुष्टात आला. आता जवळपास दीड वर्षापासून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक प्रलंबित आहे. त्यामुळे येणारी निवडणूक महत्त्वाची आहे. शिवसेनेचा विचार केला तर उबाठा गटातून शीतल म्हात्रे, यशवंत जाधव, सुवर्णा कारंजे, परमेश्वर कदम, वैशाली शेवाळे, दिलीप लांडे, मानसी दळवी, किरण लांडगे, समाधान सरवणकर, अमय घोले, संतोष खरा, दत्ता नरवणकर, स्नानवी तांदेल, आत्माराम चाचे, चंद्रावती मोरे यांच्यासारखे महत्त्वाचे नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले आहेत. त्यामुळे उबाठा गटाला या निवडणुकीत नवे चेहरे उभे करून निवडणुकीत विजयरथ खेचून आणणे तसे अवघड आहे. तर दुसरीकडे भाजपकडे विकासा कामाचे मुद्दे आणि विश्वासू चेहरे असल्याने महापालिकेच्या निवडणुकीत यावेळी ही चांगला आकडा खेचून आणणे शक्य आहे. आता जर ही मुंबई महापालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जाऊ शकते याचा विचार केला तर उबाठा गट फुटीनंतरच्या सहानुभूतीवर आणि धारावी विकास प्रकल्पाच्या मुद्द्यावर महायुतीला विरोध करू शकते. तर दुसरीकडे महायुती उबाठा गटाला धारावी प्रकल्प, मेट्रो प्रकल्प, बुलेट ट्रेन प्रकल्प या प्रकल्पांना केलेल्या विरोधाच्या मुद्द्यावरून हात घालून उबाठा गटाला कोंडीत पकडू शकते. आणि ह्या प्रकल्पासाठी महायुतीने केलेले अथक प्रयत्नांमुळे जनमत महायुतीच्या बाजू बाजूंना वळवता येऊ शकते. तसेच कोविड घोटाळा, खिचडी घोटाळा, बॉडी बॅग खरेदी घोटाळा यासारख्या घोटाळ्यामुळे ही उबाठा गटाच्या मुंबई महापालिका निवडणुकीतील अडचणी वाढू शकतात. त्याचबरोबर उबाठा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काँग्रेस निवडणूक कसे लढणार, म्हणजे इंडिया म्हणून की महाविकास आघाडी म्हणून हे अद्याप स्पष्ट झालेले नसल्याने महापालिकेतील गड या विरोधी पक्षांना जिंकता येईल का हाही हा प्रश्न इथे आहे. तसेच शिंदेच्या शिवसेनेत शीतल म्हात्रे, संजय शिरसाट, राहुल शेवाळे, गजानन कीर्तीकर यांच्यासारखे जनमानसात रुळलेले नेते आहेत. पण या उलट उबाठा गटाकडे संजय राऊत, आदित्य ठाकरे, विनायक राऊत, सुषमा अंधारे यांना सोडून चांगले वक्ते दिसत नाहीत. त्यामुळे यावेळी होणारी महापालिकेची निवडणूक ही सर्वच राजकीय पक्षांची प्रतिष्ठापनाला लावणारी आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.